ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना बेकायदेशीर पोलीस कोठडी, पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी लावून हायकोर्टात जाणार राजू शेट्टी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री यांची गाडी अडवली, काळे झेंडे दाखवले. शंभर रुपयांच्या हप्त्यासाठी जर काळे झेंडे दाखवणे हा गुन्हा असेल व कार्यकर्त्यांना बेकायदेशीरपणे कलम घालून त्यांना आत टाकले, कोर्टावर दबाव आणून पोलीस कोठडी मागून घेतली, हे न्यायव्यवस्थेमध्ये कायम हस्तक्षेप चाललेला आहे. अशा पोलीस अधिकाऱ्यांची व ज्या कोर्टाने आमच्या कार्यकर्त्यांना बेकायदेशीर वागणूक दिली आहे त्या कोर्टाविरोधात मी हायकोर्टात जाणार आहे व चौकशी लावणार असल्याचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितले.
आज उदगाव जैनापूर बायपास हायवेवरती पद्मावती हॉल येथे कार्यकर्ता मेळाव्यासाठी आलेल्या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांसमोर ते बोलत होते. यावेळी जयसिंगपूर, उदगाव, जैनापूर, चिपरी, उमळवाड, कोथळी यासह परिसरातील मोठ्या संख्येने स्वाभिमानी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पद्मावती हॉलचे मालक राजगोंडा इंगळे व पवन इंगळे यांच्या हस्ते खासदार राजू शेट्टी यांचा सत्कार करण्यात आला व स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी दहा हजार रुपयेचा निधीही देण्यात आला. यावेळी सावकार मादनाईक, सागर शंभू शेट्टे, शैलेश चौगले, राजू नरोटे, पवन इंगळे, बाळासो पाटील, जिनगोंडा पाटील, विजय कामान्ना, राहुल मादनाईक, सुनील मादनाईक, अनिल मादनाईक, रवींद्र पाटील आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, उदगाव.